साठ टक्क्याच्या पुढे जाईल आहे सगळ्या झाल्या सांगा बात बरं वाटतं जिथे मतदान वाढेल तसं मला यशाची खात्री हंड्रेड पर्सेंट जे आता अभाव सिक्स्टी पर्सेंट म्हणजे भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलणार रत्नागर सिंधुदुर्गात काय वाटतं चार किती मार्जिन असलं विजयाचं मी अगोदर बोललो आहे कालही बोललो सकाळी बोललो तीन लाखापेक्षा मार्जिन मला जास्त मिळेल प्रत्येक घटक पक्षाने चांगलं काम केलं हो मी सगळ्यांचे म्हणजे मुळात माझे भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी सगळे नेते मंडळी त्यामध्ये पालकमंत्री रवी चव्हाण उदय चव्हाण सर्व आमदार माजी आमदार जिल्हाध्यक्ष सर्वांनी जी मेहनत घेतली आहे परिश्रम घेतले त्यामुळेच एवढं टक्के मतदान झालेलं आहे आणि मला असं खात्री आहे की त्यांची मेहनत परिश्रम पाहता भारतीय जनता पक्षाचा किंवा महायुतीचा उमेदवार विजयी होईल याची मला पूर्ण खात्री आहे पण विजयाचा दावा केला जातो असे सगळेच काढतात पडताना पण करतात करता। ते काही नवीन नाही आम्ही ऐकतो ना आता पाच राहिले आता झिरो झाल्यावर पण म्हणणार अजून स्कोप आहे मला सोडून द्या आता ते आता तुम्ही एक तर एकतर्फे ऐकायची पण सवय करा हां बोला झालं